हा विजय खरं तर प्रभागातील जनतेचा आहे. जनतेने विकास कामांवर दाखवलेल्या अ, विकास कामांसाठी दिलेला हा कौल आहे आणि मी भारतीय जनता पार्टीचे आभार मानतो की त्यांनी आमच्या दोघांवरही विश्वास ठेवून दोघांनाही वेगळ्या वेगळ्या प्रभागातून उमेदवारी दिली आणि अ, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी ज्यांनी एवढे दिवस कष्ट घेऊन अ, या ठिकाणी हा विजय सोपा केला आणि कष्ट घेऊन हा विजय आमच्या पदरात पाडला.
एकंदरीत तुमच्यावरती अनेक ठिकाणी आरोप प्रत्यारोप झाले, त्याबद्दल काय
मी त्याच्यावर सविस्तर उत्तर नंतर देणार आहे. आज थोडी अ, निकाल या सगळ्या धावपळी आहे. एकदम सविस्तर अर्धा एक तास याच्यावर उत्तर देणार आहे.
विजयानंतर विकासाचं विजन कसे असेल?
की मी जे आश्वासनं लोहगाव, वाघोली अ, ह्या दोन्ही गावांमध्ये दिलं, अ, ज्याप्रमाणे ह्या दोन्ही गावांमध्ये पुढच्या पाच वर्षाचा कसा रोडमॅप असला पाहिजे, अ, आमच्या खराडीसारखी ही दोन गावं विकसित झाली पाहिजे, याच्या दृष्टीने उद्यापासून काम चालू करेल.
दादा, विकासाचं श्रेय कोणाला देणार?
विजयाचं
विजयाचा.
विजयाचं श्रेय तमाम जनतेला, दोन्ही प्रभागातील जनतेला, भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्याला, अ, कुटुंबातील सगळ्या लोकांना आणि सगळ्या मित्रमंडळींना.
तुम्ही पती पत्नी प्रथमच महापालिकेत जात आहात, आहात, महापालिकेत जात आहात, त्याबद्दल काय सांगाल? पहिलंच अं, तुम्ही प्रथमच नगरसेवक झाला
प्रथम दाम्पत्य आहात की
हा.
प्रथम दाम्पत्य महापालिकेत.
या निवडणुकीत
अ, सी रा- राजकीय क्षेत्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून काम करतोय.
त्या काय भावना आहेत? काय?
नक्कीच तिच्यासाठी नवीन आहे, पण माझं सगळं बॅक एंडचं पाहत असताना या सगळ्या घडामोडींचा अंदाज आहे. अ, फरक एवढाच आहे की थोडंसं फ्रंट एंडला आता येऊन काम करावं लागेल, परंतु ह्या मागच्या पंधरा वीस दिवसामध्ये तिने जो अ, लोकांचा विश्वास जिंकलाय, नक्कीच ती यशस्वीपणे वाटचाल करेल आणि लोकांना अ, अभिप्रेत असं काम करेल.
आता तुमची मतमोजणी चार नंबर प्रभागाची सुरू असताना बाकीच्या विरोधी पार्टींचा असा आरोप होता की मशीन बदलला जातात ते, त्यामुळे काउंटिंग चुकीचं येतंय, त्या फरकाने आम्ही अ, पराभूत होऊ शकत नाही, त्याबद्दल काय सांगाल?
एवढा मोठा फरक पाहिल्यावर अ, वाटणं साहजिक आहे, परंतु त्याचे दोन्ही मशीनचे टेक्निकल रिझन मला वाटतं इलेक्शन कमिशनच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी एक्सप्लेन केलेत. अ, ही प्रोसेस कदाचित त्यांनी पहिल्यांदा पाहिली असेल आणि त्याचं थोडीशी माहिती नसल्यामुळे कदाचित त्यांचं ऑब्जेक्शन असणं साहजिक आहे, पण त्याची क्लिअरिटी त्या अ, त्यांना सगळे इलेक्शन कमिशनच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे.
काही आपण निवडून आलात, अ, पहिल्यांदा निवडून आलात, महिलांसाठी अ, कसं तुमचं धोरण असेल या पाच वर्षात विशेष?
आम्ही निवडणुकीच्या या प्रक्रियेत काही दिवसांपूर्वी महिला जाहीरनामा आमचा डिक्लेअर केला होता, सगळ्यांना माहीतच आहे. त्यामुळे महिला मतदारसंघातील ह्यांनीच यांना मी खूप मोठं श्रेय देते या विजयाचं आणि ह्यांच्यासाठी मी काम करणार आहे हे आश्वासन त्यांना दिलं आहे. त्यामुळे आरोग्य झालं, सक्षमीकरण झालं, सबलीकरण झालं, त्यांच्यासाठी व्यवसाय निर्मिती करणं माझ्या प्रभागात आणि त्यांच्यासाठी सुरक्षित असा प्रभाग बनवणं हे माझा फोकस आहे.
तुमचं नुकतंच लग्न झालं आहे. लग्न झाल्यानंतर तुम्हाला वाटलं होतं की मला लगेच निवडणुकीत उतरावं लागेल, माझी तयारी नसताना, कुठल्याही राजकीय पार्श्वभूमी नसताना तुम्हाला डायरेक्ट निवडणुकीत उतरावं लागेल, त्याबद्दल काय?
नाही, मला असं काही वाटलं नव्हतं. मी माझ्या मिस्टरांसाठीच प्रचार करत होते आणि त्या प्रवासात मी लोकांना भेटत होते, ओळखी करत होते, नातेवाईक भावकी या सगळ्यांशी ओळखी करत होते आणि त्यातून आलेली ही संधी आहे. तर बीजेपी पक्षाने माझ्यावर विश्वास ठेवून मला ही संधी दिली. अनपेक्षित होतं, पण आता मला संधी मिळाली तर मी त्याचं सोनं करेन.
तुम्ही ज्या प्रभागात निवडून आलाय, लोहगावचा भाग असेल, वाघोलीचा भाग असेल, तिथे खूप समस्या आहे, नागरिक समस्या आहे, अं, म्हणजे मूलभूत समस्या पण खूप आहे. त्या दृष्टीने तुम्ही काय म्हणजे केलंय, काय?
आमचा जो प्रभाग आहे तो तसा मोठा होता. सोमनाथ सुनीता नगर हा जुना प्रभाग तीन आणि मग उच्च शिक्षित किंवा विकसित झालेला विमाननगरचा कॉस्मो प्रभाग आणि मग दोन गाव म्हणजे वाघोली आणि लोहगाव असा वेगवेगळ्या प्रकारचे भाग जोडून प्रभाग तीन होता. त्यामुळे तिथला आम्ही सखोल अभ्यास केला होता. या प्रवासात आम्हाला माहिती आहे की कुठे मूलभूत मूलभूत गरजा आहेत, त्यांचे गरज आहे, कुठे उच्च शिक्षित वर्ग आहे, त्यांच्या इथे वाढत्या लोकसंख्येमुळे येणारे प्रॉब्लेम्स आहेत. तर प्रत्येक प्रभागातल्या भागातल्या ज्या समस्या आहेत त्यांचा आम्हाला अभ्यास आहे आणि आता येणाऱ्या शंभर दिवसात आम्ही काय कामं करणार याचा आम्ही कार्यअहवाल काढणार आहे आणि त्यानुसार आम्ही कामांना सुरुवात करणार.
आता तुम्ही उभयता विजयी झालात, सेलिब्रेशन कसं असेल, फॅमिली सेलिब्रेशन कसं असेल, काय करणार
सेलिब्रेशन.
किंवा हे तुम्ही विजयी झाला ते समजलं त्यावेळेस तुम्ही काय करत होता, तुमची पहिली प्रतिक्रिया काय होती, तुम्ही काय केलं?
मी पहिल्या आप्पांच्या पाया पडल्या, कारण मला सगळा हा प्रवास ह्याची सुरुवात पण आप्पा आहे आणि माझ्यासाठी देव आप्पाच आहेत, माझे सासरेच आहेत. मी प्रभागात जिथे कुठे फिरत होते तिथे पहिली माझी ओळख होती की मी बाबूसाहेब पठारेंची सून आहे आणि त्यांनी एवढी वर्षाची नाती जपली आहेत, लोक जपली आहेत, त्यांचा जो विकास कामांचा सगळा पाठपुरावा आहे त्याच्यामुळे लोकांनी नवीन चेहरा असून पण माझ्यावर विश्वास ठेवला की नाही, हिच्या मागे हिच्या सासऱ्यांसारखीच प्रामाणिकपणा आहे, ती सासऱ्यांसारखीच काम करेल आणि तो ती गोष्ट माझ्यासाठी सगळ्यात महत्वाची होती. त्यामुळे आम्ही दोघांनी पहिल्या आप्पांच्या पाया पडल्या, आमच्यासाठी तेच सगळ्यात महत्वाचं.
काही आपलं माहिती तंत्रज्ञानाचं बॅकग्राऊंड आहे, आपण त्या क्षेत्रामध्ये शिक्षण घेतलेलं आहे. विमाननगर भागामध्ये अनेक I T companies आहेत, तर या भागाला त्याचा फायदा होईल किंवा या भागातील तरुणांना फायदा होईल, यासाठी काही प्लॅन आपण केलाय का, की त्या लोक कंपनी बरोबर काय डायलॉग करतात?
येस, नक्कीच. I T क्षेत्रात अनेक वर्ष असल्यामुळे माझा I T क्षेत्रात अ, खरंच खूप चांगलं कनेक्ट आहे. विमाननगर असो, खराडी असो. त्यामुळे सी एस आर माध्यमातून अनेक कामं करणं, इंटरनॅशनल फंड्स आणणं, आधी युनेस्को, युनिसेफ सारख्या ऑर्गनायझेशन्समध्ये काम केल्यामुळे तीही पार्श्वभूमी आहे.
हॅलो,
त्यामुळे इंटरनॅशनल फंड्स कसे आणायचे, कसे वापरायचे याची माहिती आहे.
नाही ऐकत आहे.
आणि I T कंपनीमधून सगळेजण एवढे खुश होते की त्यांच्यातला कुठला तरी एक उमेदवार होता आणि तो प्रोफेशनल बॅकग्राऊंडमध्ये आज पॉलिटिक्समध्ये उतरला होता. त्यामुळे नक्कीच त्यांची मला खूप साथ असेल.
भाजपमधून तुमच्या दोघांपैकी कोणाला आज कोणाशी बोलणं झालं?
अं, मुरली अण्णांचा फोन आलता अभिनंदन करायला, चंद्रकांत दादांचा आला होता, अं, बिडकर साहेबांचा आला होता, या तिघांचा फोन आला होता अभिनंदनाचा.
Thank you.
Yes.